नमस्कार, गुड मॉर्निंग. माझ्या चॅनलवर परत एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि दिवाळी. लक्ष्मीपूजनाच्या आणि दिवाळीच्या माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. चला म्हटलं आता यूट्यूब फॅमिलीला शुभेच्छा पण देऊ. आणि आता फुलांचे हार बनवायचे आहेत, ते तुम्हाला तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आज दिवसभरात काय काय करणार आहे, कसं कसं आणि रांगोळी कशी काढायची आहे. चला मग बघू. माझ्याला हार बनवते बघ, अजून बनवायचं आहे. आंब्याचे पाने टाकले आहेत मध्ये. आणि आता पटकन गाडीचा हार झालेला आहे, तो बांधून दिला आहे गाडीला मस्त. हे बघा, हार करून झालेले आहेत. एक बाबांच्या फोटोला आणि हा एक छान महालक्ष्मी मातेच्या फोटोला केलेला आहे आणि हा देवाऱ्याला केला आहे. आणि हे दोन दरवाजाला केले आहेत मागचे. इथला फोटो दाखवू का ना तू? इथं वरती दाखव, जवळ दाखव. आणि रांगोळ्या पण दाखव आपल्या. आता रांगोळी काढायची आहे मस्त छान मोठी काढली रांगोळी. थोडीसे ओलसर होते ना, त्याच्यामुळे हे थोडेसे काल उन्हामध्ये ठेवले, मस्त छान सुकले आहेत. देवांच्या घराला हार बनवलाय. आता अनारसे करायचे थोडेसे, दोन तीन खूप नैवेद्य पुरता आठ दहा बारा करून घेऊ, पाच पाच ठेवायला मग. काय हे असं बरोबर आहे नाही? पण मागच्या वर्षी असंच
तुझ्या हिशोबाने. मागच्या वर्षी कसं केलं तू?
इथं वरती चौरंग हे ठेवलं होतं, टिपॉय ठेवला होता. नकोय का? का टिपॉय काढून ठेवायचा? पण याच्यावर पण इथं मस्त फोटो ठेवू.
नको, खालीच ठेव.
हा, म्हणजे मस्त पूजा पण करता येईल आपल्याला अशी. खाली मग फराळाचं वगैरे ठेवू. इथं मस्त ओढणी लावतो आता छान. आणले बघा, त्या पुढे लावल्या ना, परत एक पॅकेट आणलंय. आता इथं दोन येतील साईडला, एक इथं एक इथं, दोन दरवाजांना मस्त. हे बघा, इथं रांगोळी काढायला सुरुवात केली आहे आता. मोठी आहे ना, त्याच्यामुळे लवकरच सुरुवात केली आहे. किती वाजले ना तू आता? साडे दहा झाले आहेत. तुम्हाला दाखवते किती मोठे आहे बघा. मोर आहे इथं खाली, इथे दिवा काढलेला आहे, इथं आकाशकंदील आहे. आता मस्त छान शेडिंग करायची कलर भरून. हे काम नूतनचे पप्पा करणार आहे. मस्त त्यांना रांगोळी काढता येते. आणि रांगोळ्या बघा अजून तिथे अजून काही मध्ये आहेत. एवढी काढून आता जेवण करायला ब्रेक घेतला होता, आता परत सुरू. मस्त रांगोळी बघते.
पूर्ण भरू ना, पूर्ण खालीपर्यंत एवढंच.
हा तेवढंच खालीपर्यंत. हा ते खाली, हा बस.
बा इकडे हाताने भरू का?
कुठं भर ना थोडं.
ये इकडे साईड.
हा ठीक आहे, चल मी करून घेईल ते.
हे बघा मस्त ट्रेमध्ये टाकावं लागेल. अजून एवढी राहिली रांगोळी मस्त काढायची. इथं मोर काढायचा आहे आणि छान शेडिंग करायची त्याला. मस्त दिवस खूप छान. काय रे तू तर मी स्वयंपाक करते संध्याकाळचा. डेकोरेशन केलंय, तिचीच आयडिया आहे सगळी, सर्व तिनेच बनवलं छान. पप्पांनी तिथं ते चूक वगैरे ठोकून दिली आहे. लव समयमध्ये तेल वाती तिनेच ठेवल्या सगळ्या. आता संध्याकाळी फक्त छान तयार व्हायचं आणि आपण पूजा करायची मस्त. रांगोळी पावसाने थोडी धावपळ केली कारण थेंब थेंब येत होते आणि त्याच्यामुळे थोडीशी रांगोळी झाकावं लागली. पाहिजे इथं प्लास्टिकचे कागद आणून ठेवलेले आहेत. नूतन खूप दमली. चल ना मग चहा घे ना, गार होऊन जाईल तोपर्यंत.
थांब ना, हे करून घेते फक्त एवढं गोल्ड.
नंतर सगळं स्वच्छ आवरून घ्यावं लागेल, मस्त झाडून घ्यावं लागेल. पाच वाजे पाच वाजेपर्यंत सगळं आवरून झालं पाहिजे.
रांगोळी व्हायला काय पाच.
मग होईल ना तोपर्यंत. वाव किती भारी दिसते नट्टू, जबरदस्त. आता साईडने मस्त दिवे लावू. फुलं फुलांचे हे करता येईल का छान साईडने. चला आता आमचा टी टाइम झालेला आहे आणि गावाचं चालू आहे डेकोरेशन इथं पूजेच्या इथं. आणि नूतन पप्पांना मदत करते बाहेर आणि मी स्वयंपाक करते. चला आता चहा घ्यायला या. नटू ये मध्ये या चहा घ्यायला. अजून रांगोळी भरपूर राहिली आहे कारण भरपूर मोठी आहे रांगोळी. आणि पाऊस पण आला तर मध्येच थेंब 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 <laughs> सगळे पळायला लागलो रांगोळी जाका.
कशावर? हा का? नाही, पाणी
हम्म, चला आता ऍक्सिस कडे.
पाणी पाणी
पाणी कुठे?
मग खाली, हे खाली लावू का मग? लाव.
तिथं खाली काढ, एकदम छोटा काढ.
छोटं काढू का?
हा.
आता आमची पूजा झालेली मस्त, आरती पण छान केली आणि गाड्या पण ओवाळून घेतल्या मस्त. तर परत एकदा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दे ना शुभेच्छा.
Happy Diwali आई.
Happy happy Diwali. Diwali मस्त जा, सुखा समृद्धीची जाऊ तुम्हाला. अशी केली पूजा बघा, अशी मांडली छान. आता अजून नैवेद्य दाखवायचं आहे. पुरणपोळी केली आहे. मग म्हटलं आधी गाड गाड्या वाळून घेऊ, फटाके वगैरे फोडून घेऊ, नैवेद्य दाखवू. दिवाळीची शुभेच्छा दे.
सर्वांना हॅपी दिवाळी.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. पूजा झाली, आता आम्ही फोटो काढतोय मस्त आणि नंतर मग फटाके फोडतोय. लड लावून झाली आमची एक मस्त फटाक्यांची. हे बघा रांगोळी. पाऊस पण येतोय. अरे बापरे, फटाकेच फटाके फुटताय.
फटाफट फुटतात ते, लागोपाठ फुटतात ना.
हा, फुटले फुटले. <laughs> फुटलं काय ते गेटच्या मागे? या.
लागला. मंदिरात आलोय आता आम्ही फोटो काढायला आणि दर्शनाला दत्तांच्या. हे बघा, आणि पाऊस पण चालू आहे. रांगोळी काढली आता सगळी.
नाही नाही, दोघींचा आम्ही दोघींनी काढला ना, पण काही आपल्या तिघींचा फोटो घेऊन.
बघू. हा ना, चल. ती वाट बघत होती केव्हापासून, म्हणून मी तुम्हाला म्हटलं.
नाही ना, हे आता नाही.
आता आम्ही मंदिरातून आलोय घरी, आता जेवायलाच बसतोय. आणि पाऊस पण खूप आलाय, चालू आहे रिमझिम रिमझिम. काढलेली रांगोळी सगळी खराब झाली आहे. तर आता बघू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि दीपावलीच्या परत एकदा तुम्हाला शुभेच्छा.